नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तालुका तुळजापूर या तालुक्यातले मंगरूळ गावचे किरण धोंडीबा पारधे हे आपल्यासोबत आलेले आहेत. यांच्या बाबतीमध्ये मागच्या 15 दिवसापूर्वी एक बातमी आपण केलेली होती. ते अभिमान सगट यांनी बातमी आपल्याकडे दिलेली होती. त्यांचं म्हणणं होतं की ही जागा माझी आहे आणि माझ्या वडिलांनी, आजोबांनी ही जागा संबंधिताच्या आजोबाकडून खरेदी केलेली होती आणि म्हणून ही जागा आमची आहे आणि आमची जागा असताना किरण धोंडीबा पारधे हे गावगुंड आहेत, व्याजाचा व्यापार करतात आणि ते मला जयंतीत आले असताना मारहाण त्यांनी केली आणि यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे आणि ही जागा हडप करण्यासाठी किरण धोंडीबा पारधे हे मला प्राणघातक हल्ला करतात आणि माझ्या कुटुंबाला जीवितास धोका आहे, त्यांनी असा आरोप केला होता. या अनुषंगाने हे बातमी ऐकून किरण धोंडीबा पारधे हे माझ्याकडे आलेले आहेत. त्यांच्याकडे आता कागदपत्र आहेत, सबळ पुराव्याचे कागदपत्र आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया. त्यांनी कागदपत्र आपल्याकडे दिलेले आहेत आणि त्यांच्याकडून सविस्तर ती जागा खरी किरण धोंडीबा पारधे यांची कशी आहे ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. नेमकं किरणजी, ही जागा अभिमान सगट नावाचा जो गावातला मातंग समाजाचा एक व्यक्ती माझ्याकडे आला होता, तो म्हणतो की ही जागा माझी आहे आणि ही जागा मी माझ्या ताब्यात घेत असताना मला किरण धोंडीबा पारधे जीव मारण्याचा प्रयत्न करतो, दारू पिऊन येतो, मला जयंतीत येण्यासाठी मज्जाव केला होता आणि यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे.
नाही.
खरी जागा आहे कुणाची?
सर, खरी जागा माझे आजोबा अंबाजी पारधे यांची जागा आहे. त्यांना लेकरूबाळ झालेलं नाही. त्यांच्या नंतर माझे वडील, वडिलाच्या नंतर मी ती जागा आईच्या नावानं.
तुमच्या वडिलाचं नाव काय?
धोंडीबा पारधे. त्यांच्या नावाखाली मी किरण धोंडीबा पारधे, त्यांच्या नावाखाली मग मी समदे कागदपत्र काढले तहसीलचे हे आणि ती जागा माझ्या नावावर करून घेतली. आत्ता चालू एप्रिल महिन्यात. हां, आणि ह्यांनीच माझ्या घरी येऊन मारहाण केली.
जागा करून तुम्ही नावावर घेतली का परंपरेने तुमच्या नावावर आली?
परंपरेनं माझ्या नावावर झालेली आहे. हां, आणि ग्रामसेवक साहेबाचा ह्याच्यात कसलाच चुकीचा ही नाही, कागदोपत्री बघून व्यवस्थित त्यांनी निर्णय घेतलेला आहे. हां.
म्हणजे तुम्ही ग्रामसेवकाला दबाव टाकता, काय पैशाचं देणं घेणं करता आणि म्हणून त्यांनी तुमच्या नावावर ही जागा केली असं त्याचं मत आहे.
काही काही ग्रामसेवकचा मी पैसे दिले नाहीत, घेतले नाहीत. माझे मला काय म्हणजे असं काहीच प्रकार घडलेला नाही. मी त्यांच्याकडे कागद दाखवली, त्यांनी म्हणली गावातल्या समजाचे म्हणजे जाहीर प्रकटन केलं. त्यांनी गावात समजाची माहिती घेतली की बाबा ही जागा कशी आहे काय आहे. त्यांनी कागदपत्री बघून लोकांची शहानिशा करून ती माझ्या नावानं फेरवडून दिला.
त्याचं म्हणणं काय, त्याच्या वडिलांनी जागा तुमच्या आजोबाकडून घेतली असं म्हणणं आहे का?
हां हां, त्याचं म्हणणं की माझ्या वडिलांनी त्याच्या आमच्याकडून घेतली.
हा.
हां, आजोबाकडून.
बर.
तर ही चुकीचं आहे. माझ्या अंबाजी बाबाजी पारधे यांच्या नावानं होती रेकॉर्डला नाव. मी कागदपत्र दाखल केले, त्यांनी माझ्या नावावर करून दिली.
मग तुमच्या आजोबांनी त्याला जागा विकलेली नाही?
नाही नाही नाही.
आणि त्याच्याकडे जर कागद उपलब्ध असले तर जागा विकत घेतलेले कागदपत्र पावती,
कागद जर उपलब्ध असती तर मी हाय असं त्याला म्हणतो की बाबा तुझ्याकडे कागद असली तर तू घे, त्याच्याकडे कागद जर असली तर.
म्हणजे कागदपत्र नाहीत ही गॅरंटी आहे, पक्की गॅरंटी आहे.
नाही, गॅरंटी गॅरंटी. मला आज बी मी खोटं मी म्हणलो आलोच नसतो ह्या गोष्टीत.
बर
माझ्या जर आजोबाच्या नावाने ही नोंद नसती तर मी ही कागदपत्र समजी दाखल केलीच नसती आणि मी करून घेतलंच नसतं जर खोटं नाट असतं तर.
बर. तुम्ही अण्णाभाऊ साठे जयंतीमध्ये त्याला येण्यासाठी मज्जाव केला आणि तू जर आला तर तुला खलास करीन असं म्हणालात,
नाही नाही, काही सध्या नाही. उलट माझ्याच कुटुंबाला त्यांच्या कुटुंबापासून धोका आहे.
कशावरून?
अहो ती दारू पेतेत, दाब देतेत, बाहेर येऊन तुला बघतो म्हणतेत, माझं काय कोण वाकडं करतंय का म्हणतेत.
हा.
मी हाय एकटा, हा मलाच ती दाब देतेत.
हम्म. हम्म.
ही चुकीचं आहे.
तुम्ही दारू पिऊन त्याला मारहाण केली असं त्याचं मत आहे.
हां, नाही चुकीचं आहे साहेब.
आणि तुम्ही गावगुंड आहात, तुम्ही व्याजानं पैसे देतात.
ही चुकीचं त्यानं माझ्यावर आरोप केलेत.
हा.
ह्यानं माझी जागा बळकवण्यासाठी हीच असा प्रयत्न करतो. ही तहसीलमध्ये असतो की काय तर खोटे नाटे कागद करतो आणि आम्हालाच धमक्या देतो, तुम्ही अडाणी आहात, तुम्हाला काय कळतंय, मी शिकलेला आहे, बघ माझं काय करतो, मी तुझं बघ काय करतो, असं तीच आम्हाला बोलतो.
हा. तुम्ही दारू पित नाहीत?
हा, नाही दारू पित नाही.
बर.
हां, नाही नाही, सावकार नाही.
तुम्ही सावकार आहात का? मग कसं काय दम दिला म्हणून सांगतो?
त्यानं मला जाणून बुजून ती जागा बळकवण्यासाठी तीच मला धमक्या देतो, माझ्यावर आरोप करतो खोटे नाटे.
हा.
हा, आणि मूळ ही पारध्याची जागा आहे आणि पारध्याच्याच कागदोपत्राने मी माझ्या नावावर करून घेतलेली आहे.
म्हणजे वंशावळ, आता तुमची वंशावळ पाहिली मी आणि तुमच्या ग्रामसेवकाने संबंधित ग्रामसेवकाने त्यांच्या कागदोपत्री त्यांनी वंशावळ केलेली आहे आणि अधिकृत तुम्हाला अटची नकल सुद्धा दिली.
हां हां हां, वंश. हा हा, आठ.
अंबाजी कोण आहे? अंबाजी पारधे.
आजोबा आहेत माझे.
त्या अंबाजी पारधे पासूनची वंशावळ आहे ती तुमची आईचं नाव तुमच्या काय?
हां, सुगलाबाई धोंडीबा पारधे.
हा, जुगलाबाई धोंडीबा पारधे हे आता हयात आहेत आणि वडील तुमच्या हयात नाहीत, म्हणजे मयत आहेत.
हा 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 हा
म्हणून तुमच्या आईच्या नावावर परंपरेने ही जागा आली आणि त्यांची वंशावळीप्रमाणे <coughs> तुमचं सुद्धा नाव त्याच्यात आलेलं आहे.
हा हा हा.
त्याचा अर्थ तुमची जागा 108 बाई 9 का?
माझं माझ्या बहिणीचं हा हा.
108 बाय 9 ही जागा तुमची आहे.
हा.
म्हणजे हे कागदपत्र सबळ तुमच्याकडे आहेत.
हा.
आणि त्याच्याकडे जर कागदपत्र निघाले तर?
त्याच्याकडे कागदपत्र असले तर आणून मी कसं तुम्हाला समजे दाखवतो पुरावे, तसे त्याने दाखवलेत का तुम्हाला?
मला माझ्याकडे त्यांनी अर्ज दिलेला दाखवला की माझ्यावर अन्याय होतो, 108 फूट बाय 9 फूट ना ही जागा माझी आहे, माझ्या वडिलांनी ती विकत घेतली, अशा पद्धतीनं त्यांनी मान्य केली. आता तुम्ही म्हणाला की त्यांच्याकडे जर खरेदी खत असेल तर ही जागा मी त्यांना सोडायला तयार आहे.
आणि त्याच्यानंतर ही मी जसे तुमच्याकडे समजे पुरावे आणून दाखवले, वस्तुस्थिती तुम्ही बघितलं, ह्याच्यात काय वाटतं तुम्हीच सांगा.
नाही, हे कागद खरं, कारण हे ग्रामसेवकाचे आहेत. कारण ग्रामसेवकानं जे कागदपत्र दिलेले आहेत ही सरकार जिम्मेदार आहे याला.
हा हा हा
म्हणजे ते नोंदीप्रमाणे तुम्हाला कागदपत्र दिलेले आहेत.
आणि त्यांनी काय माझ्याकडून घेवाण देवाण केली नाही व त्यांनी कागदोपत्री बघितलं आणि त्यांनी माझ्या नावावर करून दिली.
म्हणजे तुम्ही त्यांना काही देवाणघेवाण करून हे कागदपत्र केलं असं?
काही केलं नाही. त्यांनी त्यांच्या त्यांच्या डोक्याने म्हणजे बाबा ही प्रोसिजरनं ह्याची जागा होत्या म्हणून त्यांनी निर्णय घेतला, जाहीर प्रकटन केलं आणि ती माझ्या नावावर नोंद ओढून दिली.
मग ते आमच्या जीवितास यांच्या कुटुंबापासून पूर्ण आमच्या कुटुंबाला धोका आहे म्हणतात, काय म्हणणं आहे तुमचं?
ह्यांच्यापासूनच साहेब माझ्या कुटुंबाला धोका आहे. मी एकटा आहे. हा, हीच दारू पेतेत, ही माझ्या घरापडी येऊन शिव्या देतेत, माझ्या आईला त्यानं बॅटनं मारलंय.
बर. मग बॅटलं मारल्यानंतर तुम्ही तक्रार दिली?
तक्रार दोनदा दिलेली आहेत.
बर.
हा.
काय नोंद झाली?
आणि तिथं पुरावा पण आहे ना मी म्हणजे पोलीस स्टेशनचा.
बर.
हा, नोंद दोनदा केलेली आहे.
कधी झालं भांडण हे?
भांडण एप्रिल महिन्यात.
एप्रिल महिन्यात भांडण झालं.
हा.
तशी पोलिसला रीतसर तक्रार दिलेली आहे.
रीतसर तक्रार दिलेली आहे.
म्हणजे या कुटुंबापासून तुम्हालाच धोका आहे.
हा, मलाच धोका आहे आणि ही माझ्यावर खोटे आरोप करून ही मला सिद्ध करतो की ही चुकीचं आहे.
कसं काय सिद्ध करत होती
ही असं गावगुंड आहे, माझ्यावर एकही केस नाही. मी गावगुंड जर असतो तर माझ्यावर एखादी तर केस पडली असती का नाही?
100% पडले असते.
माझी चौकशी करावी.
बर.
हा.
काय म्हणणं आहे तुमचं? नाव काय?
दत्ता दगडू पारधे, राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मान धाराशिव. ही जी माणूस जी अभिमान्यू सगट आहे ती तहसीली सारखं कागदोपत्री कामं करते आणि ही सगळं लबाड, सगळा लांडगा असलेली माणूस आहे. सगळं ही सगळं पूर्ण खोटं नाटं, सगळं ही कागदोपत्री कोणाच्या गोरगरिबाची कागदं करते, असं सगळं करायला पुढे चाललेलं आहे.
तुमचं काय खोटं केलं त्यांनी?
त्यानं माझं आता सुनील जयश्री सगट ही जी जागा जी आहे ती दुसरीकडे असताना माझ्या जाग्यावर ह्यांना घरकुल माझ्या जागेवर ह्यांना आणून बांधकाम
तुमच्या नावावर जागा बांधला त्याने?
माझ्या जाग्यात आणून त्यानं घरकुल बांधलेलं आहे.
तुमचं नाव काय म्हणलं?
दत्ता दगडू पारधे.
त्याचं घरकुल त्यानं मंजूर केलं आणि तुमच्या जागेवर बांधलंय का?
बांधलं आहे माझ्या जागेवर.
हा, मग काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं की ते जर जागा माझा खुला करून द्यावा.
कोणी विकली जागा तुम्हाला?
धनाजी मनोहर पारधेने विकली जागा.
धनाजी मनोहर पारधे यांनी जागा विकली.
विकली.
कितीला घेतली तुम्ही जागा?
मी 1 लाख रुपये जागा घेतली.
मग गावातले जाग्याचा पंचनामा करायला आल्यानंतर, मोजणी करायला आल्यानंतर ती जागा किती निघाली तुमच्या जागेवर?
माझ्या जागेवर माझा जागा पूर्व पश्चिम हे 30 फूट आणि दक्षिण उत्तर 15 फूट आहे. तर तिथं निघाली माझी 20 फूट जागा. पूर्वेकडे त्यानं घरकुल बांधलेला त्याच्या वहिनीच्या नावावर.
हा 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 हा
त्यानं जागा दुसरीकडे ठेवून मोकळा माझ्या जागेवर त्यानं घरकुल बांधलेला.
तुम्हाला ज्यांनी जागा विकली त्यांनी जागा तुम्हाला मोजून दिली नाही का?
त्यानं स्वतः मोजून दिली. त्याने म्हणला की ही घर तुमचं घर पाडून त्याच्या जागा खुल्ला करून द्या.
कुणाला म्हणला?
ह्याला आपलं अभिमान सगटला म्हणला.
मग आतापर्यंत खुली करून दिली नाही?
त्याने आत्तापासून जागा मोकळी करून दिलेली नाही मला.
म्हणजे बळजबरीनं बांधले का तुमच्या ठिकाणी घर?
बळजबरीनं बांधलेला आहे त्यांनी.
बघा, अजून काय म्हणायचे तुम्हाला?
काय नाही साहेब, ही खोटं नाटक करून हे आमच्यावर आरोप घेऊन आम्हाला गुन्हेगारी क्षेत्रात असं म्हणजे काहीतरी बोलून त्यांच्यावर आहे करून आपलं चुकीचं सांत्वन करून ही ह्या अशी ह्या माणसाची पद्धत आहे. तुम्हीच ह्याच्यावर निर्णय घ्या आणि खरं खोटं बघून ह्या माणसाचे, आम्ही तसे गुंडगिरी हे असलं काहीच करणारी माणसं नाहोत. हां, ह्यानंच आमच्या घरी येऊन आम्हाला शिव्या दे, आमच्या आईला.
तुम्ही काय आव्हान करणार बरं ह्या माणसाच्या बाबतीमध्ये? लोकांनी जागृत राहण्यासाठी ह्या माणसाच्या बाबतीमध्ये काय आव्हान करणार?
ह्या माणसाच्या बाबतीत की बाबा ह्या माणसांना असं लोकाला जाणून बुजून त्रास देऊ नये आणि स्वतःहून लोकाला गुन्हेगारी की ह्या असा आहे तसा आहे ना नावाची बदनामकी करू नये. वस्तुस्थिती आम्ही त्यापैकी नाही. आम्ही जर असतो तर आम्ही आज इथं आलो नसतो.
बरोबर.
हां.
तर हे आहेत किरण धोंडीबा पारधे यांच्या बाबतीमध्ये खोटे नाटे कागदपत्र करून ही जागा हडप करण्याचा प्रयत्न अभिमान सगटच करतात असा त्यांनी आरोप केला. कारण ही जागा जी आहे ती अंबाजी बाबाजी मांग त्यांची सून आहे सुगलाबाई धोंडीबा पारधे, म्हणजे यांचे वडील आहेत. आणि ही किरण धोंडीबा पारधे, पूजा राजू लोखंडे अशा पद्धतीचे याच्यावर नाव आहेत. 108 बाय 15 फुटाची जागा ग्रामपंचायतीने यांच्या नावाची नक्कल त्यांना दिलेली आहे. असेसमेंट लिस्ट नमुना नंबर 8 ही नकल त्यांच्या नावावर दिलेली आहे. जर खोटं असतं तर ही नक्कल ग्रामसेवकानं दिलेली नसती. हे ग्रामपंचायतची नकल आहे. ग्रामपंचायत मंगरूळ, तालुका तुळजापूर, हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या सहीची नकल आहे. म्हणजे प्रशासनाने अधिकृत दिलेली नकल हे खरी का खोटी हे तपासण्याची आता गरज भासत नाही, कारण हे ग्रामपंचायत अधिकारी साहेबांची नोटीस आहे, 8ची नकल आहे, नमुना नंबर 8.
तर संबंधित माणसं कागदपत्र घेऊन, खोटे नाटे कागदपत्र घेऊन येतात. ही जागा माझीच आहे आणि ही जागा मी विकत घेतली अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेले आहे. आणि संबंधित किरण धोंडीबा पारधे असे म्हणतात की जर त्यांच्याकडे खरेदी खत पत्र असेल तर मी जागा त्यांना सोडाय तयार आहे. असे खोटे नाटे कागदपत्र करून कुणीही कोणाची जागा घेऊ शकत नाही, कारण ही माझी वंशावळ आहे आणि वंशावळीप्रमाणे ही जागा माझीच आहे. तर खोटे नाटे कागदपत्र करून लोकांची जागा हडप करणाऱ्या माणसाची सविस्तर चौकशी करावी आणि अशा माणसावर योग्य ती कारवाई करून आम्हाला गुंडगिरी क्षेत्रात वढणाऱ्या माणसाला योग्य ती शासन व्हावं आणि आम्हाला न्याय मिळावा अशीच त्यांची सविस्तर मागणी आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांची बंदोबस्त पोलीस खाते, पोलीस डिपार्टमेंट, संबंधित अधिकारी, ग्रामसेवक कशा पद्धतीनं करताय ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशाच खऱ्या आणि खोट्या बातमीची पडताळणी पाहण्यासाठी, खऱ्या बातम्या पाहण्यासाठी, गोरगरिबाला न्याय, अन्यायाचा प्रतिकार करणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.